नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोल्हापुरी भडंग या व्हिडिओमध्ये कोल्हापूर भागात भडंग कशा पद्धतीने करतात हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, काही टिप्स मी सांगितलेल्या आहेत.
1 किलो चिरमुरे स्वच्छ निवडून घोळून घेतलेले आहेत आणि भडंगसाठी लागणारं साहित्य काढून घेतलेलं आहे. आता एका पसरट भांड्यात आपल्याला फोडणी द्यायची आहे. हे भांडं आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. आता 1 किलो चिरमुऱ्यासाठी आपल्याला अर्धा किलो तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे मोहरी घालायची आहे. मोहरी आपली तडतडली की लगेचच यामध्ये एक मोठी वाटी कच्चे शेंगदाणे आपल्याला घालायचे आहेत. शेंगदाणे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित त्याला एकसारखं हलवून घेतलेलं आहे. शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता एक मोठी वाटी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याचा भडंगला मध्ये छान वास येतो आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान अशा खलबत्त्यामध्ये आपण चेचून घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण या फोडणीमध्ये घालून घेतलेल्या आहेत. लसूण हा पूर्ण ब्राऊन झाल्यानंतरच आपल्याला हिंग पूड घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हिंग पूड घालायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथं मी मीठ 4 चमचे घातलेलं आहे. हळद 1 चमचा घालायची आहे. त्यानंतर आपल्याला मिरची पूड आपल्याला कितपत तिखट हवे असेल तेवढं आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे 4 चमचे मी तिखट घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित तेलामध्ये मिक्स केलेलं आहे. जिरेपूड आपण 1 चमचा घालायचा आहे. जिरे भाजून ते त्याची पूड केलेली आहे. धनेपूड देखील 1 चमचा घालायचा आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले तेलात आपण छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ निवडलेले चिरमुरे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. 1 किलो पूर्ण हे चिरमुरे आपण यामध्ये घालून ते व्यवस्थित छान असे मिक्स करायचं आहे. गॅस हा स्लो ठेवायचा आहे. व्यवस्थित पहिल्यांदा ते मिक्स करून घ्यायचं आहे.
आमच्या कोल्हापूर या भागात कोणकोणत्या रेसिपीज आम्ही करतो त्या मी तुम्हाला Aahar Kolhapuri या चॅनलच्या माध्यमातून करून दाखवत आहे. आम्ही कोणत्या पद्धतीने करतो तशाच रेसिपीज तुम्ही देखील ट्राय करून पहा. अशा प्रकारे आपण चिरमुरे पूर्णपणे फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता इथं मी मेथकूट 5 चमचे घालत आहे. मेथकूट घातल्यामुळं आपले भडंग हे छान असे खमंग होते आणि व्यवस्थित मसाला त्याला लागला जातो, त्यामुळे आपल्याला मेथकूट घालायचं आहे.
मेथकूटची रेसिपी ही माझ्या चॅनेलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. आणि भडंग झाल्यानंतर पूर्ण आपण गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये साखरेची पूड आपल्याला घालायची आहे. 5 ते 6 चमचे आपण साखरेची पूड घालून घेतलेली आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गोड तिखट असं हे भडंग, कोल्हापुरी भडंग आपलं तयार.